माझं काय म्हणणं आहे, ई व्ही एम मशीन ठेवा, चालतंय, पण जो व्ही व्ही पॅट आपल्या हाती येतो ना, पहिले तुम्हाला माहीत असेल का बॅलेट पेपर राहायचा, तुम्ही मतदान केलं असेल तर लक्षात असेल का बॅलेट पेपरवर तुमचं नाव राहायचं, तुमचा बॅलेट क्रमांक राहायचं आणि खाली सही घ्यायची. आता व्ही व्ही पॅटवर तसंच करा, तो हाती येतो ना, ते स्क्रीनवर दिसतं ना, तो आमच्या हाती आलं पाहिजे. खऱ्या अर्थानं प्रभू रामचंद्राचे भक्त मोदीजी असन तर, ते भक्त असन तर, नसन तर ते करणारच नाही, ते भक्त असन तर म्हणतो मी. तर ते व्ही व्ही पॅट आमच्या हाती आलं पाहिजे, त्याच्यावर त्याचं आमचं नाव असलं पाहिजे, त्याचा व्ही व्ही पॅट क्रमांक असला पाहिजे, आमची सही असली पाहिजे. ते व्ही व्ही पॅट हाती आलं का मतपेटीत टाकलं पाहिजे. म्हणजे व्ही एम मशीननं तुम्हाला मतही मोजता येईल फास्ट, आणि शंका असेल तर पंचवीस टक्के मतपेट्या मोजू आपण, म्हणजे संपन्न विषय. म्हणजे आज तुम्ही सांगा, हे सर्वसामान्य माणसाचा अधिकार आहे, माझं मत कुठं गेलं हे दाखवताच येत नाही सरकारले, निवडणूक आयोगाले. निवडणूक आयोग तर म्हणजे काय, भाजपच्या कार्यालयातून चालतं, दुसरं कुठं आहे? म्हणजे मला तर मी मागं असं म्हटलं का आता निवडणुका घेणं बंद करा, कशाला जिल्हा परिषदची शाळा ठेवताय, बी जे पीच्या कार्यालयातच ठेव ना केंद्र, लोकं मारत जाईन बटं तुम्ही जाहीर करत जा. इकडे राज ठाकरे साहेब म्हणून मराठीचा बाणा, आणि काँग्रेस पूर्ण राज्यात मराठीचा विषय घेऊन जाऊ शकत नाही, कारण बाहेर राज्यात काँग्रेसला घाटा होईल. आता अशा सगळ्या अडचणीत फसलेला आहे. आणि मग काँग्रेसही जर महानगरपालिकेत लढली, कारण बिहारपेक्षा भाजपाला आता मुंबई ब- गरज आहे, होऊ शकतं भाजपा बिहार हाती देऊन देईन काँग्रेस आणि स- तिकडे यादवच्या, कारण पुन्हा यू एममध्ये काही घोटाळा नाही हे सांगायला बरं का दिला आता बिहार तुमच्या ताब्यात, आता कुठं घोटाळा आहे, आणि मुंबई ताब्यात घेईल, मुंबईमध्ये यू एमचा प्रताप दाखवेल, आणि असं एक व्यवस्थित होऊ शकतं. हे दोनही गोष्टी, काँग्रेस अलग झाली, राजसाहेब आणि उद्धव साहेब आणि राष्ट्रवादी एकत्र लढली तर निवडून येणारी भाजपा राहील, सरळ गणित आहे. राजकारण आहे, कसं आहे, हे एवढं सोपं नसतं, जसं वरून असते ना तसं कधीच ते अंदर नसते.